ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. कर्मयोग विवेचन भाग 8वा. ओव्या आहे 256 ते 259 आणि गीतेचा श्लोक आहे 45वा. मागच्या तीन श्लोकात भगवंतांनी वेदातील काम्यकर्मांना भुलून दुर्बुद्धी लोक कसे वागतात ते सांगितले होते. तेव्हा शंका अशी होती की काम्यकर्मे वेदांनीच सांगितली असता ती आचरावीत की नाही? त्याचे या श्लोकात भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे. श्लोक 45वा. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्य सत्वस्थो निर्योग क्षेम आत्मवान. हे अर्जुना, वेद त्रिगुणात्मक संसाराचे प्रतिपादन करणारे आहेत. तू त्रिगुणातीत हो, द्वंद्वरहित हो, नित्य सत्वगुणी हो, योगक्षेम रहित हो आणि आत्मनिष्ठ हो, म्हणजे आत्मसुखाला विसरू नकोस.
तिही गुणी आवृत हे वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विकते.
तू असे निसंशय समज की वेद हे सत्व, रज व तम या तीन गुणांनी व्याप्त आहेत, म्हणून त्यापैकी उपनिषदादी जे भाग आहेत ते सगळे सात्विक आहेत.
येर रजतमात्मक जेथ निरूपी जे कर्माधिक, जे केवळ स्वर्ग सूचक धनुर्धरा.
आणि अर्जुना, केवळ स्वर्गसूचक अशा कर्माधिकांचे ज्यात निरूपण केलेले आहे ते बाकीचे वेदांचे भाग रज व तम या गुणांनी युक्त आहेत.
म्हणून तू जाण हे सुख दुःखासीच कारण, एथ जणे अंतःकरण रिगो देसी.
म्हणून हे केवळ सुखदुःखाला कारण होणारे आहेत असे तू समज व त्यांच्या ठिकाणी कदाचित तुझे मन जाईल तर जाऊ देऊ नकोस.
तू गुणत्रया ते अव्हेरी, मी माझे हे न करी, एक आत्मसुख अंतरी विसंब झणी.
तू तिन्ही गुण टाकून दे, मी माझे पण धरू नकोस, पण अंतःकरणात फक्त एका आत्मसुखाचा विसर पडू देऊ नकोस. मीमांसक काम्यकर्मे करत असतात व वेदांनीच कर्म करण्याची आज्ञा केली आहे असे आपल्या कृत्याचे समर्थन करत असतात. श्रीकृष्णांनी त्यांना दुर्बुद्धी म्हटलेलं आहे. अनेक कामनांच्या ते मागे लागलेले असतात. हविषा कृष्ण वर्तमेव भूय एवाभिवर्तते असं सुभाषित आहे. म्हणजे विषयांच्या उपभोगाने विषय वासना कधी शांत होत नाही तर अधिकच वाढते. गीतेतील या श्लोकावरचा तुकारामांचा मंत्रगीतेतील अभंग छान आहे. त्यात ते म्हणतात, कामिक चित्ताचे रंजन वेद बोलीला वचन, परिविषय ते सान मानिताची पोसते.
वेदातील रजतमात्मक हा भाग म्हणजे कामिक चित्ताचे रंजन करणारा आहे. विषय लहानसाच असला तरी मन त्याकडे आकृष्ट होतं व त्या विषयाचेच मनात पोषण होते, म्हणजे मन विषयाने व्याप्त होतं. त्यामुळे मीमांसकांची कर्मे त्यांना मोक्षप्राप्ती करून देत नाहीत. पण अशी आज्ञा वेदांनीच दिली असेल तर काय करावे? कारण वेदाचे प्रामाण्य अबाधित आहे. त्याचे उत्तर देताना भगवंतांनी 9वं सूत्र सांगितलेलं आहे, निस्त्रैगुण्यो भवार्जुन. भगवंत म्हणतात की वेद हे त्रिगुणांनी युक्त आहेत. जगात सत्व, रज व तम अशा तिन्ही गुणांची माणसं असतात. म्हणून त्यांच्यासाठी सत्व, रज व तम अशा त्रैगुण्य संबंधीच्या धर्माचे प्रतिपादन वेदाने केलेलं आहे. तेव्हा आपण सर्वच कर्मांचे अनुकरण करण्याची आवश्यकता नाही. तू नित्य सत्वस्थ हो, म्हणजे सात्विक गुणांनी संपन्न हो, म्हणजे मग ओघानेच तू वेदातील फक्त सात्विक कर्मे करशील. सात्विक कर्मांच्या सहाय्यानं निर्द्वंद्व, निर्योगक्षेम आणि आत्मवान व्हायचे आहे आणि निस्त्रैगुण्य संपादन करायचं आहे. हा श्लोक कर्मयोगाचा सारभूत असा श्लोक आहे. निस्त्रैगुण्य, निर्द्वंद्व, नित्यसत्वस्थ, निर्योगक्षेम आणि आत्मवान हे या कर्मयोगाचे 5 अंश आहेत. त्यातील निस्त्रैगुण्य हे अंतिम ध्येय आहे व ते साध्य करण्यास निर्द्वंद्व, नित्यसत्वस्थ, निर्योगक्षेम आणि आत्मवान या 4 पायऱ्या आहेत. या 5 अंशांचाच विस्तार पुढे गीतेत केलेला आहे. ज्ञानदेवांनी सुद्धा आपल्या टीकेत वेद 3 गुणांनी आवृत्त आहेत असं म्हटलेलं आहे. पण एवढेच म्हणून ते थांबले नाहीत, तर वेदात सात्विक भाग कोणता आला आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. उपनिषदादी समस्त सात्विक ते. वेदामधील उपनिषदादी भाग आहे तो सात्विक आहे. बाकी वेदात जी रजतमात्मक कर्मे सांगितलेली आहेत तो सर्व भाग स्वर्गसूचक आहे. ती सर्व कर्मे सुखदुःखाला कारणीभूत होणारी आहेत. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अशा गोष्टींकडे तू चित्त देऊ नकोस, तू त्रिगुणातीत हो, मी माझे हे न करे आणि आपल्या अंतरात आत्मसुखाचा विसर पडू देऊ नकोस. थोडक्यात वेदामधील कोणता भाग ग्राह्य आहे ते विवेकाने ठरवावं. त्या वेदांचा आपण कसा उपयोग करायचा ते भगवंतांनी पुढच्या श्लोकात सांगितलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू. योगक्षेम शब्दाचा अर्थ असा आहे, योग म्हणजे जे मिळाले नाही त्याची प्राप्ती करून घेणे आणि क्षेम म्हणजे जे मिळालेले आहे त्याचे रक्षण करणे.